अभिसंधान पद्धतीचा जनक कोणास म्हटले जाते? अभिसंधान पद्धतीचा जनक पॅवलाव यांना म्हटले जाते. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त रुजावी म्हणून डॅश व डॅश मार्ग अवलंबवावे. बक्षीस व शिक्षा. The school and society हा ग्रंथ कोणी लिहिला? The school and society हा ग्रंथ जॉन ड्युई यांनी लिहिला. अध्यापनाच्या तृतीयावस्थेत काय केले जाते? मूल्यमापन व प्रत्यावरण. आत्मविश्वास प्रशिक्षण प्रतिमान कोणी मांडले? आत्मविश्वास प्रशिक्षण प्रतिमान वोल्फ यांनी मांडले. सांघिक अध्यापनाचे जनक सांघिक अध्यापनाचे जनक कोणास म्हटले जाते? लॉइड ट्रम्प यांना. शिक्षण प्रणाली गतिशील होऊन शिक्षणाची गुणवत्ता वाढावी म्हणून डॅश आयोगाने संस्थानिहाय नियोजन या संकल्पनेचा पुरस्कार केला. कोठारी आयोगाने. एका विशिष्ट इयत्तेमध्ये समाविष्ट असणारे सर्व विषय म्हणजे डॅश होय. अभ्यासक्रम. मानवी बुद्धीशी संबंधित क्रिया संगणकाद्वारे करण्यास काय म्हणतात? कृत्रिम बुद्धिमत्ता. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यांतील कल्पना डॅश प्रकारच्या असतात. व्यावहारिक. संस्था नियोजन हे डॅश पातळीवर करतात. स्थानिक पातळीवर. विस्मरण वक्राचे प्रथम आरेखन कोणी केले? विस्मरण वक्राचे प्रथम आरेखन एबिंगहॉस यांनी केले. डॅशच्या मते नवीन अनुभवांना वर्तमान रचनेत जुळवून घेणे म्हणजे सात्मीकरण होय. पियाजेच्या मते. संपूर्ण व्यक्तिमत्वाचा सुसंवादी आविष्कार म्हणजे डॅश होय. तर संपूर्ण व्यक्तिमत्वाचा सुसंवादी आविष्कार म्हणजे मानसिक आरोग्य होय. स्वयंशोधन पद्धतीची मांडणी कोणी केली? स्वयंशोधन पद्धतीची मांडणी आर्मस्ट्रॉंग यांनी केली.
समस्याप्रधान वातावरणात केलेली सांघिक कृती म्हणजे डॅश होय. म्हणजेच प्रकल्प पद्धती होय. अभ्यासक्रम रचनेचा मानसशास्त्रीय सिद्धांत कोणी मांडला? अभ्यासक्रम रचनेचा मानसशास्त्रीय सिद्धांत जेफ्रिल्स यांनी मांडला. पाठ नियोजन म्हणजे काय? एका तासिकेमध्ये जो उपघटक किंवा पाठ्यांश शिकवायचा आहे तो कसा व कोणत्या पद्धतीने शिकवायचा याचे नियोजन करण्यास पाठ नियोजन म्हणतात. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅश यांनी मांडली. कुर्ट लेविन. बुद्धिमंथन पद्धतीचा जनक कोण आहे? बुद्धिमंथन अलेक्स ओसबर्न. वर्ग अध्यापनाची कृती व्यवस्थितपणे होण्यासाठी मानवी साधन संपत्तीचा उपयोग करण्याची प्रक्रिया म्हणजे वर्ग व्यवस्थापन. ही व्याख्या कोणी केली? जॉन ड्युई यांनी. मानसिक तणाव कपातीकरण प्रतिमान कोणी मांडले? मानसिक तणाव कपातीकरण असं आहे प्रतिमान कोणी मांडले? वोल्फ यांनी. कार्यवादी विचारसरणी कोणी मांडली? कार्यवादी विचारसरणी जॉन ड्युई यांनी मांडली. अध्ययनाची प्रथमावस्था कशाशी संबंधित असते? अध्यापन नियोजनाशी. सांघिक अध्यापन तंत्राचा सर्वप्रथम उपयोग केव्हा करण्यात आला? सांघिक अध्यापन तंत्राचा सर्वप्रथम उपयोग एकोणीसशे सत्तावन्नमध्ये अमेरिकेमध्ये करण्यात आला. शाळेचा मुख्याध्यापक शैक्षणिक प्रक्रियेचा केंद्रबिंदू असतो. शाळेचा मुख्याध्यापक शैक्षणिक प्रक्रियेचा केंद्रबिंदू असतो असे कोणी म्हटले? तर असे डॉक्टर जसवंत सिंग यांनी म्हटले आहे. निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न डॅश प्रश्नांना म्हणतात. निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न वस्तुनिष्ठ प्रश्नांना म्हणतात. सृजनशील विचारांचे आठ प्रकार कोणी सांगितले? सृजनशील विचारांचे आठ प्रकार हरलॉक यांनी सांगितले आहेत. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती डॅश यांनी मांडली. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती जड्ड यांनी मांडली. कार्यवादाचा जनक कोणास म्हटले जाते? कार्यवादाचा जनक जॉन ड्युई यांना.
सात्मीकरण व समावेशातून घडून येणारी बाब म्हणजे समतोलन. सात्मीकरण व समावेशातून घडून येणारी बाब म्हणजे समतोलन ही व्याख्या कोणी केली? जीन पियाजे यांनी. हवा हवा संघर्ष म्हणजे काय? हवा हवा संघर्ष. जेव्हा व्यक्तीसमोर दोन्ही पर्याय सारखेच आकर्षित करणारे असतात, मात्र त्यातील एका पर्यायाची तिला निवड करावी लागते, त्यास हवा हवा संघर्ष म्हणतात. अध्यापन करताना व्याख्यान पद्धती साधारणपणे कोणत्या स्तरावर वापरावी? उच्च माध्यमिक स्तरावर. भारतामध्ये सर्वप्रथम कृतीप्रधान शिक्षणाचा प्रयोग कोणी केला? कृतीप्रधान शिक्षणाचा प्रयोग महात्मा गांधी यांनी केला होता. बुद्धिमापनाचे जनक कोणास म्हटले जाते? अल्फ्रेड बिने यांना. संस्कृती सोपान सिद्धांत कोणी मांडला? संस्कृती सोपान सिद्धांत स्टॅनले हॉल यांनी मांडला. वार्षिक नियोजन म्हणजे काय? कोणत्याही विषयाचे अध्यापन करण्यापूर्वी शिक्षकाला आपल्या विषयाचा संपूर्ण वर्षाचा आराखडा तयार करावा लागतो, त्यास वार्षिक नियोजन म्हणतात. स्वसंकल्पना म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीची स्वतःबद्दल असलेले पूर्ण संवेदन म्हणजे स्वसंकल्पना होय. राष्ट्रीय शिक्षण दिन केव्हा साजरा केला जातो? अकरा नोव्हेंबर. डॅश ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे. शाळा. संभवनीयता प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? संभवनीयता प्रतिमानाचे निर्माते स्किनर हे आहेत. अध्यापनाच्या अवस्था कोणी मांडल्या? अध्यापनाच्या अवस्था कोणी मांडल्या? फिलिप जॅक्सन यांनी. ज्या प्रश्नांची उत्तरे आठवून द्यावी लागतात त्यांना डॅश प्रकारचे प्रश्न म्हणतात. तर त्यांना प्रत्यावहन प्रकारचे प्रश्न म्हणतात.
शिक्षक हा विद्यार्थ्यांचा डॅश व डॅश आहे. तर शिक्षक हा विद्यार्थ्यांचा मित्र व सल्लागार आहे. एखादी कल्पना जागृत होताच तिच्याशी संबंधित अन्य कल्पना एकामागोमाग सुचतात, त्यास काय म्हणतात? एखादी कल्पना जागृत होताच तिच्याशी संबंधित अन्य कल्पना एकामागोमाग सुचतात, त्यास कल्पनांचे साहचर्य म्हणतात. व्यक्ती तिच्या भोवतालचे वातावरण व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रिया प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात. व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रिया प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात, असे डॅश यांचे मत आहे. तर असे कोहलर यांचे मत आहे. प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा, असे डॅश यांनी म्हटले आहे. प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा, असे जुजेरी यांनी म्हटले आहे. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश होय. अवधान होय. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच अवधान. व्यक्तीची स्वतःबद्दल असलेली प्रतिक्रिया म्हणजे संकल्पना आहे, ही व्याख्या कोणी मांडली? व्यक्तीची स्वतःबद्दल असलेली प्रतिक्रिया म्हणजे स्वसंकल्पना आहे, ही व्याख्या सायमंड यांनी मांडली. पियाजेच्या मते उच्च प्रतीचा बौद्धिक विकास होण्यासाठी कोणत्या बाबी गरजेच्या आहेत? सात्मीकरण, समावेशन व संतुलन. जेव्हा एखादी व्यक्तीला जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट हवी असते, पण त्याचे होणारे परिणामही तिला नको असतात, त्यास डॅश संघर्ष म्हणतात. तर त्यास नको हवा संघर्ष असे म्हणतात.
पूर्व प्राथमिक स्तरावर अध्यापनासाठी उपयुक्त पद्धती कोणती? पूर्व प्राथमिक स्तरावर क्रीडन पद्धती. पुढे करावयाच्या कामासंबंधी आधी ठरवण्याची क्रिया. पुढे करावयाच्या कामासंबंधी आधी ठरवण्याची क्रिया म्हणजे नियोजन. ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली आहे थिओ हॅमन यांनी. अभ्यासक्रमाच्या कालक्रम पद्धतीचे निर्माते कोण आहेत? अभ्यासक्रमाच्या कालक्रम पद्धतीचे निर्माते डॉक्टर लॉरी आहेत. घटक नियोजन म्हणजे काय? एखाद्या विषयातील अनेक समान गुणधर्माचे पाठ्यांश एकत्रित करणे म्हणजेच घटक नियोजन. कमवा व शिका या योजनेचे जनक कोण आहेत? कमवा व शिका या योजनेचे जनक कर्मवीर भाऊराव पाटील. बालकेंद्रित शिक्षण म्हणजे बालस्वातंत्र्याची शिक्षण योजना होय. ही व्याख्या कोणी मांडली? बालकेंद्रित शिक्षण म्हणजे बालस्वातंत्र्याची शिक्षण योजना होय ही व्याख्या मांडली आहे रुसो यांनी. आत्मनियंत्रित शैथिल्य प्रतिमान कोणी मांडले? स्किनर यांनी. डॅश हा अध्यापनाचा उच्च दर्जा मानला जातो. संस्करण. महाराष्ट्रात क्षमताधिष्ठित अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केव्हा सुरू झाली? एकोणीसशे पंच्याण्णव साली. जेव्हा चित्रकार, शिल्पकार कलाकृतींचा आनंद घेण्यासाठी कल्पना मांडतात तेव्हा त्यास डॅश कल्पना म्हणतात. सौंदर्यनिष्ठ कल्पना. विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा वर्षे या कालावधीला डॅश असे म्हणतात. किशोरावस्था. महाराष्ट्रात सध्या डॅश केंद्रीय पद्धती शिक्षण पद्धती कार्यरत आहे. तर महाराष्ट्रात सध्या बालकेंद्रित शिक्षण पद्धती कार्यरत आहे. समान उद्दिष्टांसाठी स्वखुशीने व परिणामकारक सहकार्य करणारा व ओळखू येऊ शकणारा समूह म्हणजे संघटन होय, अशी व्याख्या कोणी केली?
मॅकफर्लँड यांनी. संवेदनकारक अवस्थेचा कालावधी किती वर्ष असतो? संवेदनकारक अवस्थेचा कालावधी जन्म ते दोन वर्षापर्यंत असतो. जेव्हा व्यक्तीसमोर दोन्ही नको असलेले पर्याय असतात व त्यातील एक निवडावा लागतो, त्यास डॅश संघर्ष म्हणतात. तर त्यास नको नको संघर्ष असे म्हणतात. प्रकल्प पद्धती डॅश या तत्वज्ञानावर आधारित आहे. कार्यवाद. विशिष्ट दिशेने निश्चित ध्येयाकडे उद्युक्त करण्याची प्रक्रिया म्हणजे डॅश होय. विशिष्ट दिशेने निश्चित ध्येयाकडे उद्युक्त करण्याची प्रक्रिया म्हणजे अभिप्रेरण होय. समस्या निराकरण पद्धती कोणी मांडली? समस्या निराकरण पद्धती जॉन ड्युई यांनी मांडली आहे. अभिक्रमित अध्ययन म्हणजे काय? अभिक्रमित अध्ययन ज्ञानाच्या छोट्या छोट्या घटकांना एका विशिष्ट तर्काधिष्ठित क्रमाने मांडून स्वयं अध्ययन करणे म्हणजेच अभिक्रमित अध्ययन म्हणतात. ज्ञानाच्या छोट्या छोट्या घटकांना एका विशिष्ट तर्काधिष्ठित क्रमाने मांडून स्वयं अध्ययन करणे यास अभिक्रमित अध्ययन असे म्हणतात. अध्यापन नियोजन म्हणजे काय? शिक्षकांनी आपल्या अध्यापन कृतीत यश मिळवण्यासाठी केलेले नियोजन यास अध्यापन नियोजन असे म्हणतात. नेतृत्वामध्ये डॅश अपेक्षित आहे. तर नेतृत्वामध्ये अपेक्षित कृती स्वतः करून घेणे अपेक्षित आहे. ऑपरेशन ब्लॅकबोर्ड मोहीम म्हणजेच डॅश मोहीम. तर ऑपरेशन ब्लॅकबोर्ड मोहीम म्हणजेच खडू फळा मोहीम. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्याच्या अपेक्षांना अनुसरून दिले जाणारे शिक्षण म्हणजे डॅश शिक्षण. बालकेंद्रित शिक्षण. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्याच्या अपेक्षांना अनुसरून दिले जाणारे शिक्षण म्हणजे बालकेंद्रित शिक्षण होय. सामाजिक अभिरूपता प्रतिमानाचे जनक कोण आहेत? सामाजिक अभिरूपता प्रतिमानाचे जनक बुकॉक व गुलझेनॉफ हे आहेत. अध्ययनकर्त्यावर श्रद्धा व मूल्य रुजविण्यास डॅश अध्यापन असे म्हणतात.
संस्करण अध्यापन. आलेखाचा शोध कोणी लावला? डेस्कार्ट यांनी. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पाच सप्टेंबर. डॅश यांच्या मते मातृभाषा ही अंतःकरणाची भाषा असते. कोलरिज यांच्या मते. विज्ञानाचे मूलभूत नियम लक्षात घेऊन त्यावर आधारित कल्पना मांडण्यास कोणती कल्पना म्हणतात? व्यावहारिक कल्पना. सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटारसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे डॅश या संक्रमणाचे उदाहरण आहे. धनसंक्रमणाचे. नवबालोद्यान पद्धतीचा जनक नवबालोद्यान पद्धतीचा जनक कोणास म्हटले जाते? फ्रोबेल यांना. नियमबद्ध व चाकोरीबद्ध शिक्षणाला डॅश म्हणतात. नियमबद्ध व चाकोरीबद्ध शिक्षणाला औपचारिक शिक्षण असे म्हणतात. औपचारिक क्रियात्मक अवस्था डॅश कालावधीत असते. अकरा ते पंधरा वर्ष. अध्ययन घडण्याच्या उद्देशाने केलेली कृती म्हणजे अध्यापन ही व्याख्या कोणी केली? अध्ययन घडण्याच्या उद्देशाने केलेली कृती म्हणजे अध्यापन ही व्याख्या केली आहे स्मिथ यांनी. शाळेच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना प्राप्त होणारे विविध अनुभव म्हणजे अभ्यासक्रम अशी व्याख्या कोणी केली आहे? तर अशी व्याख्या केली आहे रेमर्स यांनी. N C T E National Council for Teacher Education ची स्थापना कधी करण्यात आली? एकवीस मे एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी. अवगामी पद्धती डॅश यांनी मांडली. ॲरिस्टॉटल यांनी. अध्ययन अनुभवाच्या शंकूची मांडणी डॅश यांनी केली. अध्ययन अनुभवाच्या शंकूची मांडणी एडगर डेल यांनी केली. एखादी गोष्ट माहीत होणे म्हणजे डॅश होय. एखादी गोष्ट माहीत होणे म्हणजे ज्ञान होय. चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका दंग होऊन जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही. हे अवधानाचे डॅश उदाहरण आहे.
हे डॅश अवधानाचे उदाहरण आहे. चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका दंग होऊन जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही, हे अभ्यस्त अवधानाचे उदाहरण आहे. शिक्षणाचा मूलभूत पाया म्हणजे डॅश पाया. शिक्षणाचा मूलभूत पाया म्हणजे शैक्षणिक उद्दिष्ट. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन केव्हा साजरा केला जातो? आठ सप्टेंबर रोजी. बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, अभिरुची, अभियोग्यता, विविध गुणविशेष यांच्या विकासासाठी पूरक अनुभव शिक्षणातून देणे म्हणजे बालकेंद्रित शिक्षण. भूमिका पालन प्रतिमानाचे जनक कोण आहेत? भूमिका पालन प्रतिमान, तर याचे जनक आहेत जॉर्ज शेफेल. ज्ञान व माहितीच्या संक्रमणासाठी डॅश केले जाते. अनुदेशन. अध्यापन कृती चाचणी कोणी तयार केली? पॉम्पेन यांनी. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ कोठे आहे? पुणे येथे. पुढचा प्रश्न, सप्रमाणतेचे आंतरिक व बाह्य सप्रमाणता. सप्रमाणतेचे आंतरिक समा सप्रमाणता व बाह्य समा सप्रमाणता हे दोन प्रमुख घटक कोणी सांगितले? जॉर्डन यांनी. स्पर्श संवेदनाचे प्रकार कोणते? स्पर्श संवेदना चे प्रकार वेदन संवेदना, भार संवेदना व शीतोष्ण संवेदना हे स्पर्श संवेदनाचे प्रकार आहेत.